नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Lagnanantar hoilch prem मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की वसुंधराने आता नंदिनीला संपवण्यासाठी एक सुपारी दिलेली असते. तर इकडे पार्थला खुश करण्यासाठी नंदिनी आता लंच करण्यासाठी आलेली असते आणि त्याच वेळेला आता पार्थ जो असतो तो खूप खुश असतो, कारण तो समोर नंदिनीला पाहतो. तर नंदिनीला पाहता क्षणी त्याला आनंद होतो, पण नंदिनीच्या बरोबर नंदिनीसोबत तिच्या बहिणीसुद्धा आलेल्या असतात, म्हणजेच काव्या आणि अरुसुद्धा. आता त्या दोघांनीही बघून इकडे मात्र पार्थचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं. पार्थला फक्त दोघांची डिनर डेट हवी असते, पण अचानकपणे तिथे पार्थच्या समोरच नंदिनी बहिणींना घेऊन आलेली असते, म्हणून तो खूप चिडलेला असतो. तर इकडे वसुंधरा रम्याला सांगत असते की तुझ्या प्रेमासाठी मी काही करू शकते आणि तुझ्या प्रेमात जर कोणी आडवं येत असेल ना तर त्याचा सूडसुद्धा मी उगवू शकते आणि मी तसंच काहीसं करणार आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी चॅनल.